सांगली जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने वेगवेगळ्या ठिकाणी तीन कारवाया करून चोरीला गेलेले मोबाईल फोन सोळा चांदीचे चा दागिने व एक मोटारसायकल ऐकून लाखोंचा आयवाज हस्तगत करत सराईत गुन्हेगारांना अटक केली आहे मिरज शहर सव्वीस मोबाईलसह तीन चोरट्या अटकेत सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांच्या नेतृत्वाखाली पेट्रोलिंग करीत असताना मिरज एसटी स्टँड व त्रिमूर्ती गॅरेज परिसरात तिघेजण संशयितरित्या आढळले त्यांची चौकशी केली असता त्यांच्याकडे सव्वीस मोबाईल मिळून आले समाधानकारक उत्तर न दिल्याने पोलिसांनी त्यांना विश्वासात घेत चौकशी केली असता त्यांनी सदर मोबाईल हे मिरज रेल्वे स्टेशन व एसटी स्टँड परिसरातून खिशातून चोरी केल्याची कबुली दिली सर्व मोबाईल मोबाईल समक्ष जप्त करून आरोपींवर महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम एकशे चोवीस अंतर्गत महात्मा गांधी चौक पोलीस व मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला दोन जत चोरीचे सोने विक्रीसाठी घेऊन आलेला आरोपी जेरबंद सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकास मिळालेल्या माहितीनुसार एक संशयित इसम सुतगिरणी चौकात चौरीचे दागिने विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली त्यानुसार सापळा रचून सागर चांदू साळुंखे राहणार उमराणी रोड जत या इसमच ताब्यात घेण्यात आला त्याच्या पेशवीतून सोनं चांदीचे सा दागिने सापडले त्याने जत व कवटे महाकाळ परिसर घरपोडी करून हे दागिने मिळवले असल्याचे कबुली दिले त्यांच्यासोबत इतर तीन आरोपी परागंद असल्याचंही सांगण्यात आलं सदर आरोपी जत पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले तीन तासगाव युनिकॉर्नवरून आलेला संशयित सोन्यासह पकडला सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर कोंड यांच्या पथकातील अंमलदारांना मिळालेल्या माहितीवरून कुमटे भाटा परिसरात सापळा रचण्यात आला एक इसम विना नंबर युनिकॉर्न दुचाकीवरून येताना दिसल्याने त्यास थांबवून विचारपूस केली त्याने आपलं नाव रोहन राजेंद्र बक्षान राहणार अकलून सोलापूर असं सांगितलं त्याच्या अंग झाडतीतून सोना दागी चांदीचे दागिने आढळून आले दागिने व मोटारसायकल मंचा समक्ष जप्त करून त्याला तासगाव पोलीस ठाण्यात हजर करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे या तिहेरी कारवाईतून पोलिसांनी सराईत गुन्हेगारांवर नियंत्रण मिळवत तब्बल लाखोंचा ऐवज जप्त केला तिनही प्रकरणांचा तपास अनुक्रमे संबंधित पोलीस ठाण्यांकडून सुरू आहे मागील काही दिवसांमध्ये जी प्रॉपर्टी ऑफेन्सेस दाखल होती मला गुन्हे दाखल आहेत ते आता उघडकीस आलेली आहेत यामध्ये पाच फेन्सनॅची सात घरफोड्या दोन वाहन चोरी दोन जबरी चोरी आणि सव्वीस मोबाईल ही पोलीस विभागानं हस्तगत केली यामध्ये एकूण नऊ आरोपी आणि साधारणतः पस्तीस लाख सतरा हजार चारशे रुपये इतका किमतीचा मुद्देमाल ही जप्त करण्यात आलेला आहे ही सर्व गुन्हे वेगळा पोलीस स्टेशनला दाखल आहेत मागील काही दिवसांमध्ये ही दाखल झाली होती आमच्यासमोर ते आव्हान होतं आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा त्याबरोबर स्थानिक पोलिसांचं गुन्हे प्रकटीकरण पथक यांनी चांगली भरीव कामगिरी केली आहे यामध्ये आम्ही प्रयत्न करत आहोत की जास्तीत जास्त आपल्याकडे हे गुन्हे दाखल होत आहेत ते उघडकीस येतील आणि श शं, संपूर्ण शंभर टक्के मुद्देमाल या गुन्ह्यांमधला आम्हाला हस्तगत करता येईल तसंच या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठीही आपण सातत्यानं कोमिंग ऑपरेशन करतोय आरोपींचा जे रेकॉर्डवरचे आरोपी गुन्हेगार आहेत त्यांचे आदानप्रदान आपण करतो आहे जेणेकरून यांच्यावर आमचं लक्ष राहील आणि सर्व नागरिकांना मी आश्वस्त करतो पोलीस विभाग काम करत भु, आहे आपणही काही जागरूक नागरिक म्हणून काही गोष्टींची खबरदारी घेणं गरजेचं आहे उदाहरणार्थ आपण जास्त दिवस घर बंद करून बाहेर जाणार असाल तर त्याची माहिती स्थानिक पोलीस स्टेशन आणि आपले शेजारी आपले जे आहेत त्यांच्याकडं पण असणं गरजेचं आहे जेणेकरून त्या भागामध्ये आम्ही रात्री जेव्हा गस्त असेल किंवा इतर वेळेला ही पोलीस गस्त चांगल्या पद्धतीने ठेवू त्या भागामध्येही आपलं फिक्स पॉईंट आम्हाला नेमणं सोपं जाईल स्थानिक ग्रामरक्षक दल आहे जनता मुक्त समिती आहे आणि पोलीस पाटील संघटना आहेत यांच्या मदतीनं आम्ही ग्रामीण भागामध्ये लक्ष ठेवणं आहोत आणि अशा प्रकारचे गुन्हे घडणार नाहीत किंवा काही दाखल झाले असतील तर त्याला आपण तात्काळ उघडकीस आणण्याचे प्रयत्न करतो आणि दादांच्या संदर्भात मान्य पोलीस महासंचालक कार्यालयाकडून पोलीस काका आणि पोलीस दिदी या संकल्पना निर्गमित करण्यात आल्या होत्या त्यानुसार आम्हाला आदेशही प्राप्त आहेत सर्व जिल्ह्यातील शाळा आणि कॉलेजमध्ये या दोन्ही पदांसाठी पोलीस काका आणि पोलीस दिदी कर्मचारी हे नियुक्त करण्यात आलेले आहेत त्यांच्या शाळा कॉलेजला भेटी नियमित स्वरूपात आम्ही ठेवणार आहोत आणि त्यांच्याकडून विद्यार्थ्यांमध्ये सुरक्षतेची भावना निर्माण व्हावी यासाठी प्रयत्न करणार आहोत त्यामध्ये दे समुपदेशन आणि प्रबोधन हे दोन्ही कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी राबवू करगिणीच्या सर्व ठिकाणी करगें। करगणीचं जे आटपडी तालुक्यातलं प्रकरण आहे गुन्हा दाखल करण्यात आला आहे सर्व आरोपींना पण तात्काळ पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे तर नाटक केलेले आहे आणि यातील पुरावे पण आम्ही घेत आहोत जेणेकरून ही घटना कशामुळे झाली काय गोष्टी कारणीभूत आहेत आणि लवकरात लवकर आम्ही जर दोषारोपत्र पण मान्य न्यायालयामध्ये सादर करू